radhakrishnavikhepatil यांनी शरद पवार व मोहिते पाटील यांच्यावर टीका करण्या अगोदर नितीन गडकरी यांचं भाषण ऐकायला हवं होतं. जयंत पाटील यांच्या एका शिक्षण संस्थेत नितीन गडकरींनी केलेलं हे भाषण महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला शोभणारं आदर्श असं भाषण आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांचं गाढवाप्रमाणे लाता झाडणारं भाषण आणि राजकीय नेत्यांनी कसं वागावं याचा आदर्शवाद सांगणारं नितीन गडकरी यांचं भाषण, ही दोन्ही भाषणं समाजातील सगळ्या लोकांनी आवर्जून ऐकायला हवेत. स्वतः विखे पाटील यांनी सुद्धा गडकरी यांचं हे भाषण ऐकायला हवं. हे भाषण ऐकलं तर विखे पाटील यांना स्वतःचीच लाज वाटेल. विखे पाटील म्हणतात की तुतारी फुंकून पाणी येत नाही. दुसऱ्या बाजूला नितीन गडकरी म्हणतात की सांगोला परिसरातून विमान प्रवास करताना मला काही ठिकाणी हिरवागार परिसर झालेला दिसला आणि त्यावेळी नितीन गडकरींनी गणपतराव देशमुख यांचंही नाव घेतलेलं आहे. मग विखे पाटलांना सवाल आहे की नक्की खोटं कोण बोलतंय, तुम्ही की नितीन गडकरी? शरद पवारांनी पाण्यासाठी काहीच केलं नाही असं जर विखे पाटलांना म्हणायचं असेल तर पश्चिम महाराष्ट्रात मोठमोठाली धरणं झाली ती कुणी बांधली? कृष्णा कोयना नदीतील पाणी उचलून दुष्काळी भागासाठी जी धरणं बांधली त्यातील एक तरी धरण भाजपनं बांधलंय का? यातील एक तरी नवीन प्रकल्प भाजपने सुरू केलाय का? टेंभू, जिहे कठापूर, म्हैसाळ, ताकारी, उरमोडी हे सगळे प्रकल्प 1996 मधील शिवसेना भाजप युती व त्यानंतर सत्तेत आलेल्या काँग्रेस राष्ट्रवादी सरकारच्या काळातील आहेत. आताच्या भाजप प्रभावी असलेल्या सरकारचाही त्यात वाटा आहे. आम्ही नाकारत नाही की त्यांचं काम नाही, त्यांचंही काम आहे. पण शरद पवारांनी काहीच केलं नाही हे म्हणणं म्हणजे विखे पाटील यांचा शुद्ध बावळटपणा आहे. एवढंच काय, विखे पाटील ज्या सरकारमध्ये होते त्या सरकारमध्ये पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री होते. पृथ्वीराज चव्हाणांनी सुद्धा या माणदेशामध्ये पाणी नेण्यासाठी बरंच असं काही केलेलं आहे, परंतु त्याच्यावर सुद्धा स्वतः विखे पाटील किंवा बोक्या भाऊ म्हणजे जयकुमार गोरे यांनी भ्र शब्द सुद्धा काढलेला नाही. किंबहुना भाजपच्या योगदानापेक्षाही शरद पवार यांचा आणि त्यांच्या त्या त्या वेळच्या सरकारचं योगदान अधिक मोठं आहे. उलट विखे पाटील यांनी सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांसाठी काहीच केलेलं नाही. विखे पाटील यांना या भागासाठी, विशेषतः दुष्काळी भागासाठी जलसंपदा मंत्री या नात्यानं बरंच काही करावं लागणार आहे. त्यासाठी जुन्या लोकांनी काय काय केलं याचा प्रामाणिक अभ्यास करावा व मागील लोकांनी केलेले प्रयत्न पुढे चालू ठेवून दुष्काळी भागासाठी पाणी आणावं. विखे पाटील ज्या माणदेशमध्ये जाऊन बरळले आहेत त्या माणदेशातील माण तालुक्यात सध्या दुष्काळानं थैमान घातले. उन्हाचे चटके देणारे आणखी 3-3.5 महिने बाकी आहेत, तोपर्यंतच लोकांना पाण्याचं दुर्भिक्ष जाणवू लागले. विखे पाटील यांचे मित्र व मंत्रिमंडळातील सहकारी जयकुमार गोरे उर्फ बोक्या भाऊ यांनी निवडणुकी अगोदर पाण्यासंदर्भात जी थपाडी आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण करण्याकडे विखे पाटील यांनी कष्ट उपसावं.